गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज थोडासा उशीरच झाला बरं का व्हिडिओला पण आणि नाश्ता बनवायला पण. तर नाश्त्याला मी मस्तपैकी आज शिरा बनवलाय साजूक तुपातला गरम गरम. घरी तूप बनवलं होतं मी काल, आयुष्य बाप्पांचे दोनशे रुपये वाचवलेत, त्यामुळे सरप्रायझिंग त्यांना मी मस्तपैकी साजूक तुपातला शिरा केलाय, ते पण केळ घालून जसा प्रसादाला शिरा असतो त्या टाईपमध्ये बनवलाय. तर बघू आवडतोय की नाही सगळ्यांना. कसं झालंय शिरा, खाल्ला का नाही तुम्ही अजून?
खाना मस्त झालं.
खाऊन बघा की. <laughs> तूप दिसतंय ना हाताला, हाताला तूप लागल्याशिवाय शिरा खाल्ल्यासारखं वाटत नाही है की नाही?
हम्म.
हा, तर मस्तपैकी शिरा आयुष्य बाप्पा नाश्त्याला खात आज मजा आहे बाबा तुमची. तुम्हाला आवडतं ना?
आवडतं मला.
पण आईसारखा नाही होत माझ्या हातचा आहे ना, आईच्या हातची तो नाही येत. <laughs> त्यामुळे आईचे बाप्पा मिस करत असेल की नाही आईच्या हातचा शिरा. कारण आई जो शिरा बनवते ना तो एकदम भारी असतो, म्हणजे असं किती खावा आणि किती नाही, शेवट आई येते. आईच्या हातचं कुठलाही पदार्थ बनवला ना की चांगलाच लागतो. शिऱ्याच्या निमित्तानं आज सकाळ सकाळ आईची आठवण झाली. बघू आई आली कधी, समजा आईकडे गेलं तर आईला शिरा बनवायला सांगेन एखाद्या वेळेस. आता मी पण नाश्ता करून घेते, यांचं चाललंय तो मी पण खाऊन घेते. आज माझा उपवास नाही, मी आज नाश्ता करणार.
करायचं.
काम करायचंय, आराम काय करता, परत त्याला घ्यायला जायचंय संध्याकाळी. नीट जा. दुपार झाली आणि आयुष बाप्पा कामावर गेले जेवण वगैरे करून. तर खूप गडबड झाली आज उशीर झाल्यामुळं. तर फायनली माझं सगळं काम आवरले. आता मला उद्याच्या नाश्त्याची तयारी करायची. उद्या उद्या सॅटरडे म्हणजे शनिवार, तर उद्या आयुष बाप्पांना असते सुट्टी. मग सुट्टीच्या दिवशी वाटतं की नाश्त्याला काहीतरी हटके असावं, काहीतरी वेगळं असावं. मग उद्या नाही का मग मी जरा वेगळं काहीतरी करणार आहे, त्याचीच आता तयारी करायची आहे. तर उद्या त्यांना खाऊ वाटला आहे स्पंज डोसा, त्यासाठी मी काल लोणी पण थोडंसं काढून ठेवले जेव्हा मी तूप कडवत होते तेव्हा. तर आता ते तांदूळ वगैरे सगळे निवडून वगैरे सगळं त्याचं बॅटर वगैरे करावं लागतं ना, ते सगळं भिजत घालते आणि मग नंतर मग आयुषला घ्यायला जाऊ आपण. चला आता आम्ही आयुषला घेतलेले आहे, घरी जाऊ पटपट पटपट आणि चहा पाणी करू आणि मस्तपैकी स्वयंपाक वगैरे करू.
आणि खेळायला जाऊ.
आता अशी रे <laughs> तिकडं खड्ड्यात जाशील, तिकडं इकडं ये, इकडं
हा कॉपीराईट येईल, कॉपीराईट बंद कर.
इकडं ये, नाही येत, इकडे ये. कसा रस्ता आहे बघा, किती लांब चालत जायला लागते माझ्या पोराला.
आता बघा, आता मला लई भूक लागली आणि अं, मम्मीने मस्त वर्ष भाजी आणि चपाती दिलेली आहे. दाखवतो थांब.
स्वयंपाक करून झालाय सगळा. आता इडली सॉरी डोसा करायचा आहे उद्या. स्पंज डोसा खाऊ वाटलं ना सगळ्यांना, तसं तर बॅटर करायचं आहे आता. सगळं स्वयंपाक, किचन ओटा वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे, फक्त जेवण करायचं राहिलं. आता मी आयुषचे बाप्पा आलं जेवण, मला काय एवढी भूक नाही लागलेली अजून. तर चला, हे बघा मी तांदूळ भिजत घातले होते. हे तांदूळ, उडदाची डाळ आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि मेथी दाणे असे भिजत घातले होते. आता इकडं मी बॅटर करून घेते बघा मस्तपैकी. नवीन मिक्सरमध्ये नवीन सगळं काही करायचंय मस्तपैकी, आहे की नाही?
हम्म.
हा, आता चला, आता मिक्सर आलाय ना, आता काही करू शकतो आपण. चला, मी आता हे सगळं वाटून घेते, सगळं फिनिश वगैरे करून घेते आणि थोडा वेळ रेस्ट करते आयुषचे पप्पा येईपर्यंत. आयुषचे पप्पा आलेत घरी आणि मी थांबली आज त्यांच्यासाठी जेवायला आणि मला आता खरंच भूक लागायला लागली. जेवण करून घेऊ. आयुष तर जेवलेला आहे. ते दाल तडका केलेला आहे आणि हा <laughs> नाही, ही शेवभाजी आणि ही चपाती आणि याच्यामध्ये भात आहे.
जिरा राईस.
तर असं जेवण आहे आजचा, असा मेनू आहे जेवणाचा. चला आता आपण जेवण करून घेऊ. चला, जेवण वगैरे झालंय आता मस्त. चला आता शतपावली करून येऊ आणि आजचा व्हिडिओ पण आपण इथंच थांबू. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
टाडाई.
<laughs>